ते पालकची भाजी करणार आहे आज तुमच्यासाठी स्पेशल. आजी आता सकाळ सकाळी जेवणाच्या तयारीसाठी बेलगलेली आहे. बघा, इथं थोडी घाण काढलेली आहे पहिल्यांदी आणि नंतर कापून घेऊ राहिली. आणि स्पीड पण बघा आणि एकदम बारीक कापायची तुम्हाला, बघू शकता. ती एकदम स्वादिष्ट बनवणार आहे आजी तुमच्यासाठी स्पेशल. आणि तुम्हाला ती ट्रिक पण सांगा कशी बनवायची. आणि स्पीड पण पहा. आणि त्याच्या संग पालक आहे आणि शेपू आहे. आणि इकडे पहिल्यांदा घाण निसून घेतलेली आहे आजी. आणि इथं जोरात काम चालू आहे आणि बघुल्यात रापसाप रापसाप आणि शेपू पालक कापलेले आहे. बघा, स्पीड पण चांगलं आहे आजीचं काम करायचं. आणि इकडं चूल पेटलेली आहे. सकाळ सकाळी पाणी तापवलंय गरम. आजीचं म्हणणं आहे चुलीवरती ती चव आहे ना ती गॅसवर कधीच नाही आहे. आणि आजीने याच्यात पाणी वतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. पाणी वतून अजून पाणी वतणार आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. आजी बोलायला थोडी घाबरते म्हणून मी तिला सपोर्ट करतोय. आणि इथं आजी पहा पाणी वतू राहिले आहे खाली पालक आणि शेपूमध्ये. आजीचे कष्ट पहा, इथं लाकडं तोडून जंगलातून वाळेल आणि ती चुलीवर पाणी तापवते आणि मस्तपैकी गरम पाण्याने आंघोळ करते थंडीच्या दिवसामध्ये. आणि आता इथं मिरच्या खुडायचं काम चालू आहे आणि मिरच्या खुडण्याचं पण स्पीड एक नंबर आहे. आणि इथं आजीनं मिरच्या खुडून ठेवल्या, बघू शकता तुम्ही, 10-20 मिरच्या आहे. आणि लसणाच्या कांडीच्या शोधात आजी पाहत आहे कुठं ठेवलंय त्यांनी. मसाल्याच्या डब्यामध्ये लसूण आहे. हा बघा, डब्यामध्ये किती पार्ट आहे. इथं मिरची बघू शकतात, इथं लसूण आहे, इथं वेगवेगळे खोबऱ्याचं आहे, हळद आहे, मसाला आहे, सगळ्या प्रकारचं साहित्य एका डब्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि इकडं चुलीचा दणका कायम चालू आहे निसता. आणि सोपी ट्रिक बघा, हातावर लसूण चोळायचा आणि तो फुकायचा आणि एकदम सोप्या ट्रिकनी त्याच्यातले पाकळ्या एकदम मोकळ्या होतात. आणि एकदम चांगला स्वच्छ करून घेतलाय लसूण एकदम आणि डबल मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवलाय. आणि आजीच्या हातातून बघू शकता दोन दोन तुकडे करू राहिले एका लसणाच्या बारीक पाकळीचे, कारण की तो भाजीमध्ये आपल्याला जास्त लागला नाही पाहिजे, कळून आला नाही पाहिजे.
आता आधी शिजवून घेणार आणि मग नंतर शिजायची झाल्यावर घोटून घेणार आणि मग फोडणी देणार.
आजीचं म्हणणं आहे पहिल्यांदा शिजून घेणार, म्हणजे तिला फोडणी देऊन मग त्याच्यानंतर फोडणी द्यायची. आणि आता स्वच्छ करून घेऊ राहिले, धुवून घेऊ राहिले मस्तपैकी, कारण की काही फवारणी मारेल राहते भाज्यासाठी. आणि गाव पण आम्ही आमच्या वावरामध्ये फवारणी मारीत एकदम शाकाहारी आणि सात्विक भोजन खातोय. बघा एकदम स्वच्छ आहे आणि कढईमध्ये टाकलेले आहे. आणि हे इकडे बघा खराब पाणी निघलेलं आहे आणि भाजी आणि आता कढईमध्ये टाकलेली आहे आणि तिची गाण. आणि इकडे आपण हे मटेरियल ठेवलेलं आहे, मिरच्या, लसूण आणि त्याच्या संग मीठ हळद टाकायची आता भाजीनंतर. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहे आणि लसूण पण टाकणार आहे का?
मग
लसूण पण टाकायचं आहे आजी म्हणते.
शेंगदाणे.
शेंगदाणे अजून.
जिरे.
आणि इकडं साईडला दादा बसलेले आहे सकाळी थंडी शकत. आणि इथं जिऱ्यांची पुडी फोडलेली आहे आजीनी. आणि ते आता एका बारीक डबीमध्ये ते आता जिऱ्याची पुडी टाकलेली आहे, जिरे आणि काही तसेच ठेवलेले आहे.
काही जिरे नाही निघले रे या 10 रुपयाच्या पुडीत बाय.
आणि इथं आता मिरची पण दाखवणार आहे आजी. मिरचीचा चांगला भुगा झालेला आहे, वास ठसका येईन पहा.
पाहू. गोप.
त्याच्यात आता शेंगदाणे टाकण्याची चालू आहे, शेंगदाणे टाकू राहिले बघा, तर त्याचा पण भुगा होणार आहे. आणि एकदम गावरान तडका आहे हा, एकदम चांगला आणि स्वादिष्ट. भले कावलाचं घर आहे आणि खाली शान आहे, पण कंटेंट चांगलं देणार तुमच्यासाठी. आणि चुलीवर कढई ठेवलेली आहे आता शेपूची आणि पालकची. चुलीवर फक्त भाजी टाकलेली आहे, त्याच्यात तेल बिल काहीच नाही टाकायचं आणि खालून चांगला जाळ लावायचा आहे.
असं कवर करायची आता. हं.
लवकरात लवकर आता आजी मस्तपैकी भाजीला आणून घेत आहे. ते पाणी उतरलंय, त्याचं काय करायचं आजी?
आता ते शिजून घ्यायची, परत खाली घ्यायची. खाली घेतल्यानंतर मग तिला फोडणी द्यायची.
आणि इथं तेलाचा ड्रम घेतलेला आहे तेल टाकण्यासाठी भाजीमध्ये. इथं तेल टाकायचं वाटतं किटलीमध्ये आजीला, बघू शकता. आणि इकडे भाजी पण आरामात चांगली गरम होऊ राहिली, पाणी सोड राहिली भाजी.
आणि मस्तपैकी आता गरम भाजी हलू राहिली आजी पहा जोरात ते दाबू राहिले, कारण की त्याच्यातलं पाणी निघलं पाहिजे. शेपू आणि पालकची भाजीचा आपली रेसिपी चालू आहे मित्रमंडळी. बघा कढईमध्ये ती आपण पालकची ठेवली, तिच्या वाफ दाबायची प्लेट ठेवून. आजी काय एवढ्या कॉन्फिडन्सने बोलत नाही, त्याच्यामुळे मला ते सगळं सांगावं लागतंय तुम्हाला. त्याच्यावरची प्लेट काढून घेतलेली आहे बघा, गरम गरम वाफ येऊ राहिली त्याची. अशी ठेसायची ती, कारण की चांगली स्वादिष्ट झाली पाहिजे एकदम. त्याच्यातले काही डेट निभार राहतात ना. पाहू आजी त्यांच्या स्टाईलने शिजले की नाही पाहते. आणि पक्कड घेतलेली आहे हातात आणि ती एका ताटात काढून घ्यायची. बघा डबल कढई ठेवलेली आहे चुलीवरती. आपल्याला एक उगळी तेल टाकलंय बघा, दोन ओगळ्या, तीन ओगळ्या तेल टाकायचं आहे तुम्हाला पण. आणि तेल गरम होणार आहे लगेचच, कारण की कढई तापलेली आहे. आणि थोडासा लसूण पण होता ना तो शिल्लक, तो फोडणीसाठी द्यायचा आहे. वा टाकलाय लसूण पहा कढईमध्ये. आणि जिरे पण टाकले बघा, कारण की फोडणी चांगली स्वादिष्ट चव यावा.
खऱ्या गरम करून घेऊ का दोन तीन खाय.
चांगली तेलात परतून घेतली भाजी बघा.
बघा ना अशीच खा.
आता आजीला थोडी माझ्याकडून लाकूड निसटलं चुलीकून, तिकडे तेल सांडलंय, आजीच्या अंगावर सांडणार होतं. आजी खूपच माझ्यावर भडकले आता. आणि त्याच्यानंतर आपल्याला ते मिक्सरमधून बारीक करून आणलेलं आपण ते लसूण डबल शेंगदाण्याचं मिरची आणि ते टाकलेलं आहे बघा एकदम मस्त. आता ते मिक्स करून घ्यायचंय.
भाजी खाऊ.
आजींचं म्हणणं आहे भाजी खाऊनच पाहतो मी आता किती स्वादिष्ट होणार आहे. हे बघा, आणि त्याच्यात मस्तपैकी पाणी टाकलेलं आहे आणि भाजी थोडी चांगली स्वादिष्ट चविष्ट होणार आहे.
ही बघा, एकदम चुलीवरची आणि एकदम चांगली भाजी होणार आहे.
पुन्हा दिलायला मला म्हणा येऊ.
आणि मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घेतलंय, तेही सळून घेते आजी आणि ते ताटात टाकलंय.
बस झाली बाबा भाजी, कोणी खा.
आणि भाजी एवढीच होणार आहे आणि एकदम स्वादिष्ट होणार आहे. बघा तुम्ही पाहतच राहा. ते भाजीमध्ये, कारण की भाजी एकदम चांगलीच लागली पाहिजे चवीला.
एवढे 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 जावायला पाठवा.
आणि अजून थोडं पाणी वाटलं आहे, आजीला वाटतं चिकाट होणार होती भाजी म्हणून. बघा, आणि चांगली वाफ झाली आणि झालेली आहे फायनली भाजी आपली. हे बघा, बघू शकता. हा व्हिडिओ मी इथंच संपन्न करतो. आजीसाठी एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजी बघा इकडे. आणि पाहू शकतात, आजीने एकदम स्वादिष्ट भाजी केलेली आहे. चला, मिळूया नवीन व्हिडिओमध्ये.